नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय कलाने अद्वैतला सोडवलेलं असतं, त्यामुळे अद्वैतला कलाला thank you म्हणायचं असतं आणि कलाला असं वाटत असतं की माझ्या वेंधळेपणामुळे अद्वैत हा अडकलेला आहे, आज त्याच्यावरती ही वेळ आलेली आहे असं, त्यामुळे कला त्याला सॉरी म्हणणार असते आणि दोघंही खूप गोंधळलेले असतात. अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, ह्या आगाऊला जर मी सॉरी म्हणालो तर ही खूपच भाव खाईल आणि कलाला वाटत असतं मी जर सॉरी म्हणाले तर हा अजून ॲटिट्यूड दाखवेल, असं दोघंही संभ्रमामध्ये असतात. मग सॉरी कोण म्हणणार आणि thank you कोण म्हणणार अशा विचारांमध्ये दोघांही समोरासमोर येतात. अद्वैत म्हणतो मला काहीतरी बोलायचं आहे. कला म्हणते हो बोल. हे बघ चांदेकर, सॉरी म्हणणार आहेस का? अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, नाही मी आता सॉरी हिला म्हणणार नाही. कलाला वाटत असतं की त्याने मला thank you म्हणावं आणि अद्वैतला वाटत असतं कलाने सॉरी म्हणावं, कारण कलाला वाटत असतं त्याच्यामुळेच तिच्यामुळे तो अडकला गेला आहे. कला म्हणत असते हे बघ चांदेकर, मी तुला सॉरी म्हणणार नाही आणि चांदेकर म्हणतो हे बघ तू सॉरी मी thank you. कला म्हणत असते मी thank you Tu sorry असं म्हण. या दोघांचं तू तू मैं चाललेलं आपल्याला पाहायला भेटतं आणि या लुटूपुटूच्या भांडणामध्येच दोघांचं प्रेम पुन्हा एकदा निर्माण होणार आहे. कला आणि अद्वैत या इन्सिडेंट्समुळे पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. कलाने तर अद्वैतला सोडून मन जिंकलेलंच आहे, तर अद्वैतला आता निर्दोष सिद्ध करण्यासाठी जे काही पुरावे लागणार आहेत ते दोघंही आता शोधणार आहेत आणि मालिकेचे येणारे एपिसोड खूपच रंजकदार होणार आहेत, आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपल्याला पाहायला भेटतं दुसऱ्या दिवशी धोबी सर्व कपडे घेऊन निघालेला असतो, तेव्हा या दोघां हसत हसतच कलाचं लक्ष जातं की तिथे एक चीट पडलेली असते, म्हणजे कोणती तरी पावती खाली पडलेली असते. कला जाऊन पाहते तर राहुलला समजतं की त्या व्हेंडरचे हिऱ्यांची देवाणघेवाण झालेली ती पावती असते. धावत पळत राहुल कलाकडे येतो आणि कलाला संशयच येतो की इतका धावत पळत हा इथे का आला आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असणार असा पुरावा कलाच्या हाती.